Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही ठराविक राजकीय घडामोडी आहेत आणि उद्याही होऊ घातलेल्या काही ठराविक राजकीय घडामोडी आहेत ज्याबद्दलची माहिती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. खास करून महायुतीमध्येच सध्या जास्त वाद होताना पाहायला मिळतात आणि त्या पलीकडे जाऊन जर पाहिलं तर विरोधी पक्षांमधनं फारशा कुठल्याही घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. एखाद दुसऱ्या भेटींच्या पलीकडे किंवा मतदार याद्यांसंदर्भातले काही मुद्दे हे त्यांच्याकडनं मांडले जात आहेत, पण जास्त वाद हे किंवा जास्त मतभेद जे आहेत ते महायुतीतल्या पक्षांमधले समोर येताना पाहायला मिळत आहेत. तर त्याबद्दलच्या काही ठराविक महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्या आपल्याला आजच्या या बुलेटिनमधनं जाणून घ्यायच्या आहेत. त्यातल्या प्रत्येक घडामोडींबद्दलची तुमचीही प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समधनं मांडू शकता. सुरुवात आपली आजच्या पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे एकीकडे आपण पाहत आहोत की शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद होताना पाहायला मिळत आहेत फोडाफोडीच्या राजकारणावरनं, आणि त्याच संदर्भातली ही आपली पहिली बातमी आहे की फोडाफोडीवर आधी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्यात आलेला होता शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं, आता मात्र इशारे दिले जात आहेत. सुरुवात कुठे झालेली आहे तर काल आम्ही जशी माहिती तुमच्यासमोर ठेवलेली होती की डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत किंवा त्यांचे कल्याण जिल्हाध्यक्ष म्हणून जे आहेत nandu parab यांच्या उपस्थितीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेतले काही पदाधिकारी जे आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. आता कदाचित हा खूप स्थानिक ही घटना वाटू शकते, म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर पट्ट्यांमधली लोक जर बघत असतील तर त्यांना हे फार स्थानिक वाटू शकतं की अशा पद्धतीने पक्षप्रवेश हे होत असतात. पण तुम्हाला लक्षात असेल तर दहा पंधरा दिवसांपूर्वीच अशाच पद्धतीने एकमेकांचेच कार्यकर्ते फोडण्यावरनं हे प्रकरण थेट दिल्लीपर्यंत गेलेलं होतं. सुरुवातीला इथे उल्हासनगरमधनं शिंदेंच्या शिवसेनेने भाजपचे माजी नगरसेवक आपल्या पक्षात घेतले, ज्याचा राग हा भाजपच्या मनात होता आणि त्याच्यानंतर भाजपने तर शिंदेंच्या पक्षालाच थेट हात घातलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यात खास करून वेगवेगळ्या ठिकाणचे शिवसैनिक जे आहेत ते आपल्याकडे भाजप खेचून आणत आहे आणि यामुळे kalyan डोंबिवली या पट्ट्यामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण विरुद्ध शिंदेंची शिवसेना, खास करून शिंदेंचे पुत्र आणि जे कल्याणचे खासदार आहेत shrikant शिंदे, अशा पद्धतीने रवींद्र चव्हाण विरोधात shrikant शिंदे हा वाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय की काही shrikant शिंदे यांच्या जवळची जी लोकं आहेत त्यांना सुद्धा भाजपमध्ये आणण्यात आलेला आहे. तर यावरनं हा वाद, नाराजी ही वाढत चाललेली आहे आणि याच संदर्भामध्ये काल सुद्धा काही पक्षप्रवेश जेव्हा पार पडले त्यावेळेला तिथले कल्याण ग्रामीणचे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार राजेश मोरे जे आहेत त्यांनी थेट म्हटलं की हे सगळं भाजप करत आहे आणि हे आम्ही खपवून घेणार नाही अशा पद्धतीचं सुद्धा त्यांची वक्तव्य होती. ज्यावर बोलताना परत एकदा भाजपने स्थानिक nandu parab जे आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही एक फोडाल तर आम्ही चार फोडू. तर एकमेकांना आव्हान प्रतिआव्हानाची भाषा ही सुरू झालेली आहे. हेच सगळं प्रकरण आता आज जर आपण वसई विरारमधल्या पाहिलं तर वसई विरारची सुद्धा महापालिकेची निवडणूक ही कल्याण डोंबिवलीप्रमाणेच गेल्या पाच वर्षांपासून झालेली नाहीये, त्यामुळे तीही निवडणूक महत्वाची आहे. आणि त्या ठिकाणी प्रचार करताना सुद्धा रवींद्र चव्हाणांनी हे म्हटलं की भाजपवर तुम्ही विश्वास दाखवा, पण या सगळ्यामध्ये कुठेतरी स्वबळाची सुद्धा ही भाषा वापरली जात आहे का असा एक वास त्यातनं येताना पाहायला मिळाला, ज्यावर आज मंत्री sanjay shirsat यांनी थेट सांगितलं की फाटाफुटीचं राजकारण जर तुम्ही करत असाल तर त्याच्यातनं कुठेतरी स्वबळावर लढायची एक प्रकारे वेळ येऊ शकते, आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा जो आहे हा मंत्री sanjay shirsat यांच्याकडनंच देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कल्पना असेल की ज्या वेळेला मंत्रिमंडळाच्या बैठकीवर शिवसेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला त्यावेळेला ते आम्ही या मुद्द्यांवर नाराज आहोत किंवा त्या मुद्द्यासाठी आम्ही बहिष्कार टाकला वगैरे हे सगळं मान्य करायला शिवसेनेचे मंत्री धजावत नव्हते. पण आता मात्र ज्या पद्धतीने ही घटना वाढत चाललेल्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेतले शिवसैनिक फोडून हे भाजपमध्ये त्यांना प्रवेश दिला जात आहे, त्याच्यानंतर मात्र पहिल्यांदाच अशा पद्धतीने शिवसेनेचा मंत्री हा समोर आलेला आहे आणि तो थेट इशारा देत आहे की तुम्ही जर अशाच पद्धतीने फाटाफूट करत असाल तर आम्हाला स्वतंत्र लढावं लागेल. जेव्हा की आत्ता झालेल्या नगर परिषदा पंचायतींच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण पाहत आहोत की अनेक ठिकाणी भाजप आणि शिंदेची शिवसेना ही स्वतंत्र लढत आहेत, वेगवेगळे लढत आहेत. काही ठिकाणी तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची सुद्धा युती झालेली आहे आणि शिंदेची शिवसेना ही स्वबळावर लढतीये. आपण सिंधुदुर्गात सुद्धा तो प्रयोग पाहत आहोत, आपण महाड म्हणजे रायगड पट्ट्यामध्ये सुद्धा ते प्रयोग पाहिलेले आहेत, काही इतर ठिकाणी सुद्धा या घटना म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळं लढणं हे झालेलं आहे. तर कदाचित पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्यातला महत्त्वाचा टप्पा असणार आहे तो म्हणजे महापालिका आणि तीच कल्याण डोंबिवलीची असेल, वसई विरारची असेल, इथे ज्या पद्धतीने हे प्रवेश दिले जात आहेत त्याच्यावरनं शिंदेच्या शिवसेनेमध्ये ही अस्वस्थता आता आणखीनच वाढत चाललेली आहे हे सुद्धा आपल्याला त्याच्यातनं दिसून येत आहे. कारण की हे शिंदेचं ठाणं म्हणून ओळखलं जाणारा जो पट्टा आहे तिथेच भाजप थेट हात घालत आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेतली ही बेचैन ज्याला आपण म्हणतो किंवा अस्वस्थता जी आहे ती आता आणखीन दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे हेच आपल्याला याच्यामधनं पाहायला मिळते. अर्थात याबद्दल म्हणजे eknath Shinde असतील किंवा devendra fadnavis असतील यांनी सुरुवातीला अगदी काही दिवसांपूर्वी म्हटलेलं होतं की एकमेकांच्या पक्षांमधले आम्ही कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी जे आहेत ते फोडणार नाही असं ठरलेलं असताना सुद्धा एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये जाऊन अमित शहांना भेटून आलेले असताना सुद्धा परत एकदा हे आपल्याला होताना पाहायला मिळतंय. याने ही अस्वस्थता आणखीनच शिंदेच्या शिवसेनेची वाढत चाललेली आहे, कारण दिल्लीमध्ये हा मुद्दा उपस्थित करून सुद्धा ना त्यांच्या बाजूने काही होत आहे ना रवींद्र चव्हाण यांच्यावर कुठला लगाम घातला जात आहे. उलट रवींद्र चव्हाण हे तर दररोज पक्षप्रवेशांचा धडाका लावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यावर सुद्धा sanjay shirsat यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये स्वतःला अडकवून का ठेवत आहात, तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभरात फिरलं पाहिजे, तुम्ही केवळ कल्याण डोंबिवलीमध्ये का अडकून बसताय असाही त्यांनी एक खोचक प्रश्न जो आहे तो विचारलेला आहे. आणि याचं कारण असं आहे की रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आमदार आहेत, त्यामुळे डोंबिवलीमध्ये ते थांबलेले आहेत किंवा डोंबिवलीमधलेच सगळे पक्षप्रवेश घडवून आणत आहेत याबद्दल हा खरं तर एक टोला होता. पण त्याच्यामधला एक गर्भितार्थ असा सुद्धा आहे की shrikant शिंदे हे या पट्ट्यामध्ये प्रामुख्याने आपलं राजकारण करत आहेत किंवा तिथला सगळा कारभार जो आहे तो स्वतः ते पाहत असतात, कारण ते त्या कल्याण पट्ट्याचे खासदार सुद्धा आहेत. त्यामुळे हा संघर्ष जो आहे तो shrikant शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण अशा पद्धतीने प्रामुख्याने पाहिला जात आहे आणि शिंदेच्याच गडामध्ये हा थेट हात घातलेला असल्यामुळे शिवसेनेचे मंत्री सुद्धा आता हळूहळू बोलू लागलेले आहेत. खरोखर पुढे जाऊन ही स्वबळ असू शकतं का भाजपकडनं, रवींद्र चव्हाण यांच्याकडनं? तर कल्याण डोंबिवलीमध्ये पुढचा महापौर हा आमचा भाजपचाच होणार असं सुद्धा अगदी ठासून सांगितलं जात आहे की जिकडे शिवसेनेचं आतापर्यंत महापौर असणं किंवा प्राबल्य असणं हे राहिलेलं आहे तिथे आता भाजप थेट दावा करू लागलेली आहे महापौर पदावर. त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर ऑलरेडी ठाण्यामध्ये सुद्धा या पद्धतीची भाषा स्वबळाची ही स्थानिक भाजपचे लोक करताना पाहायला मिळतात. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजपचा महापौर होईल असं आता सांगितलं जात आहे आणि त्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या प्रमुख सहा महानगरपालिका येतात त्याच्यापैकी दोन महापालिका ठाणे आणि कल्याण डोंबिवली या शिवसेनेच्या प्रभाव क्षेत्रातल्या आहेत, पण तिथे सुद्धा आता भाजप आपलं वर्चस्व दाखवू लागलेली आहे आणि यामुळे ही शिंदेच्या शिवसेनेसमोरची सगळ्यात मोठी अडचण होत चाललेली आहे आणि तिथेच हे पक्षप्रवेश होत असल्यामुळे सुद्धा आता पुढे ते नेमकं काय करणार, आता इशारे देत आहेत पण खरोखर ते अंमलात येणार का हे पाहणं सुद्धा फार महत्त्वाचं असणार आहे. बोलूयात दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी ही परत एकदा रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भातली आहे आणि परत एकदा शिवसेनेसंदर्भातली सुद्धा आहे, कारण की थोडं आपण कल्याण डोंबिवली ठाणे पट्ट्यातनं आता आणखीन तळ कोकणाकडे वळूया. तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आत्ताच नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि पंचायतींच्या निवडणुकांमध्ये आपण तो संघर्ष पाहिलेला होता, राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे आत्ता प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत, पण प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वी खास करून रत्नागिरी सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या पट्ट्याची जबाबदारी ते पाहत होते. तिथे निवडणुकांच्या अनुषंगाने त्यांचं स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग सगळं सुरू होतं आणि तेव्हापासूनच कुठेतरी तिथली शिवसेना जी आहे ती थोडी अस्वस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतच होती. आता ते मात्र रंग जे आहेत ते आणखीन गडद होत चाललेले आहेत, आरोप आणखीन गडद होत चाललेले आहेत आणि त्याला कारण ठरलेलं आहे आत्ता मालवण असेल किंवा मालवण वेंगुर्ला सावंतवाडी ह्या पट्ट्यामध्ये खरं तर निलेश राणे विरुद्ध रवींद्र चव्हाण हा वाद आपल्याला होताना पाहायला मिळाला. निलेश राणे जे मालवण वेंगुर्ला मालवण कुडाळ या पट्ट्यामधले शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांनी हे आरोप अनेकदा रवींद्र चव्हाण यांच्यावर केलेले आहेत की कशा पद्धतीने आत्ता झालेल्या नगर परिषदा पंचायतीच्या निवडणुकांमध्ये रवींद्र चव्हाण हे इथे पैसे वाटपाचं काम करत आहेत, शिवसेनेला एकटं पाडण्याचं काम करत आहेत, युती करण्याचा आमचा सुद्धा मानस होता पण रवींद्र चव्हाण यांच्यामुळे ती युती होऊ शकली नाही. फडणवीसांसोबत आमचं वैर नाहीये पण हे सगळं रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात जास्त आक्रमक पद्धतीने निलेश राणे आपल्याला बोलताना पाहायला मिळत होते. आपल्याला आठवत असेल तर कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीच्या नावाखाली सगळे विरोधी पक्ष एकवटलेले आहेत, ठाकरे आणि शिंदेचे शिवसैनिक सुद्धा आणि विरोधामध्ये आहे भाजप. तर तिथे सुद्धा भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी जाऊन बॅगमध्ये काही लाखो रुपये सापडल्याचा सुद्धा एक्सटिंग ऑपरेशन जे आहे ते निलेश राणे यांनी केलेलं होतं आणि त्यावेळेला सुद्धा त्यांचा रोख रवींद्र चव्हाण यांच्यावरच होता, कारण दोन दिवसांपूर्वीच रवींद्र चव्हाण तिथे येऊन गेलेले होते आणि तेच हे सगळं करून आणत आहेत असा रोख हा निलेश राणे यांचा होता. हे प्रकरण कणकवलीपुरता थांबलं नाही तर शेजारच्याच मालवण म्हणजे मालवणमधनं जिथनं ते आमदार येतात तिथे सुद्धा अगदी मतदानाच्या आदल्या रात्री एका गाडीमध्ये दीड लाखांची कॅश मिळून आली आणि तिथे सुद्धा भाजपचा गमछा सापडला. त्याबद्दल सुद्धा रवींद्र चव्हाणच ह्या सगळ्या गोष्टी कशा घडवून आणत आहेत, तेच याचा मागचा खरा चेहरा आहेत, असे सुद्धा आरोप हे निलेश राणे यांचे राहिलेले आहेत. आणि हे मधल्या काळातले सगळे जे निलेश राणे यांनी रवींद्र चव्हाणांच्या संदर्भात अतिशय आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली, त्यावेळेला रवींद्र चव्हाण यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारले माध्यमांनी, त्यावेळेला चव्हाणांचं मात्र म्हणणं होतं की मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, मी त्यानंतर बोलेन. आता ती डेडलाईन संपलेली आहे. दोन तारीख म्हणजे मतदानाची ती तो दिवस होता, परवा मतदान पार पडलेला आहे आणि त्याच्यानंतर निकाल सुद्धा आता तसा बऱ्यापैकी एकवीस डिसेंबरपर्यंत पुढे गेलेला आहे. पण दोन तारखेची डेडलाईन पाळत स्वतः रवींद्र चव्हाण यांनीच ठरवलेलं आहे की आता ते त्यांचं मौन सोडणार आहेत. उद्या सावंतवाडीमध्ये रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष पत्रकार परिषद घेणार आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार निलेश राणे यांनी आतापर्यंत सिंधुदुर्ग किंवा कोकणच्या अनुषंगाने जे जे भाजपवर आरोप केलेले आहेत, जे जे त्यांच्यावर आरोप केलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांना रवींद्र चव्हाण हे अखेर उत्तर देणार आहेत. मधल्या काळामध्ये चव्हाणांनी कुठलीही पत्रकार परिषद घेतली नाही, ते त्यांची त्यांची कामं करत राहिले एक प्रदेशाध्यक्ष म्हणून. पहिल्यांदाच ह्या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर चव्हाणांची ही पत्रकार परिषद पार पडणार आहे आणि ती सुद्धा तळ कोकणातच होणार आहे. अशा ठिकाणी आता चव्हाण नेमकं काय बोलणार हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. यातला अगदी एक फन फॅक्ट किंवा एक इंटरेस्टिंग मुद्दा सांगायचा झाला तर विशाल परब यांच्या ऑफिसमध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे असं समजतंय. हे तेच विशाल परब की ज्या सावंतवाडीमध्ये शिवसेना विरुद्ध ठाकरे अशा पद्धतीने लढत झालेली होती विधानसभेला, दीपक केसरकर विरोधामध्ये राजन तेली उद्धव ठाकरेंकडनं लढत होते, त्यावेळेला विशाल परब नावाचा एक अपक्ष तिथे उमेदवार मैदानात उतरले आणि त्याच्या मागे सुद्धा भाजपचं बॅकिंग आहे अशी चर्चा ही तिथे होती. आणि तेच विशाल परब यांच्याच आता ऑफिसमध्ये ही रवींद्र चव्हाण यांची पत्रकार परिषद होत आहे अशी सुद्धा माहिती ही आमच्याकडे आहे. अर्थात याबद्दल उद्या आपण आणखीन प्रकाश टाकू, जेव्हा ही घटना घडेल, पत्रकार परिषद होईल, ती सुद्धा तुम्हाला मुंबई तकवर आम्ही दाखवू आणि त्याचं विश्लेषण सुद्धा पुढे करू की चव्हाण सुद्धा निलेश राणे यांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्या आरोपांना नेमकं काय उत्तर देतात. यानंतर तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी आहे ती म्हणजे तपोवन संदर्भातली. तपोवनमध्ये वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने एक आंदोलन उभं राहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही राजकीय मुद्दे मांडणारे सुद्धा आहेत, काही सामान्य नाशिककर सुद्धा आहेत, पर्यावरणप्रेमी आहेत आणि अर्थातच कलाकार मंडळी सुद्धा आहेत, की ज्या सगळ्यांचं हे म्हणणं आहे की कुंभमेळा जो होणार आहे तिथे आणि त्याच्यासाठी साधूंना राहण्याची सोय ही त्या तपोवनमध्ये केली जाणार आहे आणि त्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे, ज्याला या सगळ्यांचा विरोध आहे. पण याच्यामध्ये पहिल्यापासूनच ॲग्रेसिव्हली आपल्याला sayaji shinde बोलताना पाहायला मिळतात की जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि त्यांनीच काही दिवसांपूर्वी याबद्दलची आंदोलनं केलेली आहेत, माध्यमांमध्ये त्यांनी भूमिका सुद्धा याबद्दलच्या मांडलेल्या आहेत. त्यावरनं पहिले हा मुद्दा केवळ sayaji shinde यांच्यापुरता मर्यादित वाटत होता, पण नंतर sayaji shinde यांच्या पाठीशी उभे राहिले ते स्वतः अजित पवार आणि अजित पवार यांनी याबद्दल भूमिका मांडताना सांगितलं, म्हणजे आपण इथे जेव्हा म्हणतोय की भाजपच्याच विरोधात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, तर त्यातली पहिले अजित पवारांची भूमिका पहा. अजित पवारांनी म्हटलेलं आहे की तपोवनातील वृक्षतोडीच्या संदर्भात समोपचाराने तोडगा काढला पाहिजे. या संदर्भात अभिनेते श्री sayaji shinde यांनी घेतलेली भूमिका ही पर्यावरण हिताची आहे. विकासाबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं ही देखील काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तरच पुढची पिढी ही सुरक्षित राहील हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे अजित पवार यांनी. आता sayaji shinde यांच्याबद्दल ही अजित पवारांनी भूमिका घेतानाच कुठेतरी असं सुद्धा म्हटलेलं आहे की पर्यावरणाचा सुद्धा समतोल राखणं गरजेचं आहे आणि हे एक प्रकारे आतापर्यंत devendra fadnavis आंचा जो तिथला निर्णय आहे वृक्षतोडी संदर्भातला त्याच्याच विरोधात घेतलेली ही भूमिका आपल्याला अजित पवारांची पाहायला मिळते. अर्थात त्याच्यामध्ये फडणवीस असतील किंवा सरकार असेल, गिरीश महाजन असतील, या सगळ्यांचंच म्हणणं आहे की काय सरसकट सगळं Tapovan मधली वृक्ष ही तोडली जाणार नाहीयेत, जी अगदी गेल्या दहा वर्षांमध्येच लावण्यात आलेली आहेत, विदेशी आहेत, ती ती वृक्ष तोडली जाणार आहेत, संपूर्ण वन हे नष्ट केलं जाणार नाहीये. पण तरी सुद्धा पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे की जे साधू संत पूर्वानुपार काळापासून जंगल किंवा वन या ठिकाणीच तप तपश्चर्या करत आलेले आहेत, ते साधू संत ज्या वेळेला इथे येणार आहेत त्यावेळेला तुम्ही वृक्ष कसे काय तोडू शकता? आपला धर्म म्हणजे धर्मामध्ये सुद्धा पर्यावरणाचं जतन करणं किंवा हित हे अर्थात एक चांगलीच गोष्ट अर्थात मानली जाते, असं अनेक पर्यावरणप्रेमी आणि तिथे आलेल्या काही हिंदुत्ववादी संघटना या सगळ्यांचं हे म्हणणं होतं की वृक्षतोड करणं ते सुद्धा साधूंच्या वास्तव्यासाठी हे योग्य ठरणार नाही. आता त्याच्यामध्ये भरीस भर काय पडली तर हा सगळा वाद ज्या वेळेला तापला त्यावेळेला आज मंत्री नितेश राणे त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी एक अजबच गोष्ट सांगितली. त्यांनी असं सांगितलं की तपोवनातले वृक्ष तोडले जात आहेत याबद्दल ज्यांना कळवळा वाटतोय, जे तिकडे जाऊन झाडांना मिठ्या मारतायत, ते बकरी ईदच्या वेळेला जेव्हा ते रक्त सांडलं जातं, बकऱ्यांची कुर्बानी दिली जाते, त्यावेळेला तिकडे का नाही जात, त्यावेळेला तिकडे बकऱ्यांना मिठी का नाही मारत, त्यावेळेला तिकडे त्या गोष्टी थांबवायला का नाही जात? म्हणजे तुम्हाला हिंदू धर्मांचं काही आलं की तुम्हाला हे सुचतं, पण मुस्लिम धर्मासंदर्भातल्या या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात त्याच्यामध्ये तुम्हाला का नाही तुमच्या आंदोलनं करावीशी वाटत, का नाही तुम्ही तिथे विरोधाला जात, असा एक प्रश्न जो आहे तो नितेश राणे यांनी उपस्थित केला. पण हा प्रश्न त्यांनी उपस्थित केल्या केल्या त्या पत्रकार परिषदेपासनं ते सोशल मीडियापासनं ते अगदी राजकीय नेत्यांपर्यंत सुद्धा सगळ्यांनीच हा नितेश राणेंना प्रश्न उपस्थित केलेला आहे की ह्याच्यात लॉजिक काय आहे. लॉजिक काय आहे विचारण्याचा अर्थ असा की इथे ज्यावेळेला तपोवनमधल्या वृक्षतोडीवर विरोध केला जात आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये पर्यावरणाचं कारण दिलं जात आहे, त्याच्यामध्ये धर्म हा मुद्दा एवढा नाहीये जेवढा पर्यावरणाचा मुद्दा जास्त आंदोलनकर्त्यांकडनं मांडला जात आहे. आता पर्यावरणाचा तो मुद्दा आणि इथे बकरी ईदला देण्यात येणारी बकऱ्यांची कुर्बानी याचा एकमेकांशी नेमका काय संबंध हा प्रश्न उपस्थित अनेक जण सोशल मीडियावर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यातच भरीस भर पडली ती म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडनं सुद्धा आज मंत्री sanjay shirsat यांनी सुद्धा याच्यामध्ये हे म्हटलेलं आहे की नितेश राणे यांचं हे कदाचित वैयक्तिक मत असावं, पण हिंदुत्व आणि झाडं याचा नेमका परस्पर काय संबंध हे आम्हाला काही कळू शकलेलं नाहीये आणि तो ते त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्याला सुद्धा काही फार ते सहमत असल्याचं त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमधून दाखवलेलं नाहीये. पण त्यांनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेपासून शिवसेनेची ही भूमिका आहे की पर्यावरणाचं हित हे जपलं गेलं पाहिजे आणि वृक्षतोड हे त्याच्यावरचं म्हणजे इथे या मुद्द्यापुरता बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की वृक्षतोड ही होता कामा नये असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे परत एकदा devendra fadnavis यांच्याकडनं घेण्यात येणाऱ्या एका निर्णयाला त्यांचेच मित्र पक्षांकडनं सुद्धा विरोध होताना पाहायला मिळतोय. याआधी सुद्धा आपण पाहिलेलं होतं की हिंदी सक्तीचा जो मुद्दा होता त्याला सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने भले मवाळ शब्दात असेल, मवाळ पद्धतीने असेल, पण विरोध दर्शवलेला होता, सहमती नव्हती त्यांची. आता सुद्धा इथे devendra fadnavis हे स्वतः जरी ठाम असले त्या वृक्षतोडीसाठी तरी सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र त्याच्यावर आपला हा विरोध दर्शवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तपोवनमधली नेमकं स्थिती काय आहे, काय तिथे नेमकं होणार आहे आणि तिथल्या लोकांचं, नाशिककरांचं, तिथे येणारे हे सगळे पर्यावरणप्रेमी, समाजसेवक या सगळ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे याबद्दलचे सुद्धा अगदी डिटेल्ड रिपोर्ट्स आम्ही तुमच्यापर्यंत उद्यापासून घेऊन येणार आहोत. त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला मुंबई तकवर लवकरच पाहता येतील. तुर्तास या आजच्या दिवसभरातल्या काही महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता फक्त दोन मुद्द्यांवर सांगायचे ते म्हणजे की एक, राज ठाकरे यांचा दिल्ली दौऱ्याबद्दल एक थोड्याफार प्रमाणात चर्चा होताना पाहायला मिळते, पण तो त्यांचा एक कौटुंबिक सोहळ्यासंदर्भातला आहे. राज ठाकरेंच्या सून मिताली ठाकरे यांच्या माहेरच्या बाजूने एक लग्न सोहळा होणार आहे, तो दिल्लीमध्ये आहे आणि त्या कारणासाठी राज ठाकरे जे आहेत ते दिल्लीला गेलेले आहेत. दुसरीकडे uddhav thackeray यांच्याबद्दल सुद्धा एक चर्चा सुरू झालेली आहे, कारण की आज काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंग हे मातोश्रीवर आलेले होते uddhav thackeray यांना भेटण्यासाठी आणि त्याच्याबद्दल काही माध्यमांनी बातम्या अशा चालवलेल्या आहेत की दिग्विजय सिंग यांनी uddhav thackeray यांना निमंत्रण दिलेलं आहे. दिल्लीमध्ये चौदा डिसेंबरला रामलीला मैदानामध्ये एस I आरच्या मुद्द्यावर एक आंदोलन होणार आहे, त्याच्यासाठी इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांना निमंत्रण दिली जात आहेत आणि तेच इथे uddhav thackeray यांना देण्यात आलेलं आहे अशी माहिती आहे. पण याबद्दल काही माहिती बातम्यांनी म्हणजे काही माध्यमांनी अशा बातम्या चालवलेल्या आहेत की uddhav thackeray हे मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांची भेट घेणार आहेत बीएमसीच्या निवडणुकांसंदर्भातली. तर जेवढी मुंबई तकडे माहिती आहे त्याच्यानुसार अशी कुठलीही भेट ही प्लॅन नाहीये, नियोजित नाहीये किंवा uddhav thackeray यांचा कुठलाही दिल्ली दौरा हा सध्या तरी स्केड्युल्ड नाहीये, नियोजित करण्यात आलेला नाहीये किंवा मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने सुद्धा त्या मुद्द्यावर सुद्धा uddhav thackeray हे काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी बोलणार आहेत अशीही कुठली ठोस माहिती ही आत्ता तरी नाहीये. तर याबद्दलची सुद्धा एक फॅक्ट चेक आम्ही आमच्या बाजूने केलेला आहे, ते सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत ठेवलेलं आहे. येत्या काळात आपल्याला त्याही बद्दल माहिती ही समजणारच आहे. पुढच्या आठवड्यापासून आपल्याला अधिवेशन सुद्धा नागपूरमध्ये होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अनेक आता दिवसभरात महत्त्वाच्या घडामोडी घडत जाणार आहेत, ज्याबद्दलची नेमकी माहिती एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी दररोज रात्री साडेनऊ वाजता मुंबई तकवर महाराष्ट्र टुडे पाहायला विसरू नका, जिकडे तुम्हाला दिवसभरातल्या सगळ्या बातम्या एका क्लिकवर जाणून घेता येतील. तसंच यातल्याच काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुम्हाला विश्लेषणं पाहायची असतील त्यासाठी सुद्धा मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनला तुम्ही भेट देऊ शकता, ज्याच्यामध्ये आम्ही दररोज चर्चासत्र घडवून आणत असतो आणि महत्त्वाच्या अपडेट्ससाठी व्हिडिओ सेक्शन सुद्धा पाहू शकता. तसंच मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. सध्या इथेच थांबते, बघत रहा मुंबई तक.